माझं नाव बबाई मधुकर येडे, मी राहणार कुंभारगाव. माझं लग्न 12/5/95ला झालं आहे. मधुकर येडे हे माझे पती आहेत. त्यांनी आहे ना की 95पासून मला एक 6 महिने कसं बसं नांदवलं. त्यानंतर मला त्रास द्यायला सुरुवात केली त्यांनी. दुसरं म्हणजे 1996पासून कोर्टात, इंदापूर कोर्टात माझा दावा दाखल होता. त्या दावा चालवत असताना काही दिवसानंतर त्यांनी मला परत न जे माझा पाय आणि हात फ्रॅक्चर झाला. हात फ्रॅक्चर झाल्यावर मी आजारी असताना त्यांनी बक्षीसपत्र रेखा येडे तिच्या दुसऱ्या म्हणजे तिच्यापासून माझ्या नवऱ्यापासून तिला मुलगा झाला, तिच्या नावावर बक्षीसपत्र करून दिलं. त्या केसमध्ये त्यांना अडथळा वाटत होता म्हणून त्यांनी मला फसवून गोड बोलून पुण्याच्या कोर्टात दावा दाखल केला व नांदाय नेलं. तिथं मला का नाही त्यांनी अर्धी पेन्शन आणि फ्लॅट घेऊन देतो भिगवणला दिला, पण ते माझ्या नावावर करतो मला, पण नाव माझ्या एकटीच्या नावावर केला नाही. आणि त्यांनी मला पेन्शन विकण्यासाठी वारंवार मला त्रास दिला आणि कोर्टाची ऑर्डर असताना सुद्धा त्यांनी 11 लाखाला पेन्शन विकली आणि प्रत्येक वेळेला कोर्टाचे आणि वकिलांची ते फसवणूक करत होते. आणि आमचा दावा माझ्या नवऱ्याची जमीन कुंभारगावमध्ये आहे, त्याचा दावा चालू आहे इंदापूर कोर्टात. त्या 68 गट नंबर आहे. त्या गटामध्ये त्या केसचा 228/2017 केस नंबर आहे. बक्षीसपत्र 66/2024 वाटपत्राचा दावा चालू आहे. तर त्या दाव्याचा अडचण येते म्हणून त्यांनी मला नांदाय नेलं. नांदाय नेऊन त्यांनी माझी फसवणूक केली. फसवणूक केली. 31 डिसेंबरला त्यांनी नवऱ्याला फोन केला आणि 1 जानेवारीला नवऱ्याला घेऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की मी तुझ्या नवऱ्याचा खून करणार आहे आणि आज तुझ्यावर घेणार आहे, तुला जेलमध्ये पाठवणार आहे. आणि तेव्हापासून त्यांना कुठं डांबून ठेवलं आहे, कुठं हे केलं आहे माहीत नाही. आणि गेल्या 8 दिवसात उसाला तोड आली म्हणून मी रानात गेली की बाबा माझा नवरा आला आहे का विचारायला. तिला मी विचारलं रेखाला की माझा नवरा आणून देईन मग ऊस तोड. तर ती प्रवीण आटोळे ही आहे ना गुंड आहे माणूस आणि त्यांनी आहे ना टोळी पाठवली आणि तिचा भाऊ नागेश आटोळे त्यांनी मला धरलं. रेखा आटोळे, रेखा इरकर्णी, सॉरी रेखा येडे आणि अलका इरकर्णी मला इतकं मारलं आणि नागेश आटोळेने हात धरलं. रेखा इरकर्णी माझ्या डोळ्यात चटणी टाकली, मला एवढं मारलं. मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली पण त्यांनी त्यांच्यावर कारवाई नाही केली. ती म्हणजे परफेक्ट त्यांचं नाव पाहिजे आणि त्यांची मला त्यावेळेस नावं माहीत नव्हती.
आणि त्याच्यानंतर त्यांनी आता आहे ना ऊस चोरून चालवलाय. ऊस कारखान्याला 50-100 माणसं आणतात आहे आणि ती ऊस तोडून त्यांनी कारखान्याला चालवलाय चोरून. म्हणतात आहे की तुमचा दिवाणी दावा आहे, तुम्ही कोर्टात मॅटर करायचा, तिथे यायचंच नाही, तुमचा काय संबंध आहे. आणि मी वारंवार कोर्टात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली की माझा नवरा चोरून नेला आहे रेखाने, तर ती म्हणतात आम्हाला त्याशी काही देणं घेणं नाही, तुमचं तुम्ही कोर्टात बघा. आणि माझ्या एवढा अन्याय होतोय, एवढा त्रास देतात आहे साहेब मला की ही मला धमकी देते, तुला मी तुझा कधी खून करीन, मारून टाकीन. मला तिच्यापासून जीवाला धोका आहे, माझ्या भावाला, माझ्या आईला, माझ्या बापाला, माझ्या पुतण्यांना तिच्यापासून लय धोका आहे. ती मला म्हणते की वय 44 आहे आता. नागेश आठवळे मग तुझा दिवसा पण खून करीन आणि त्याला प्रवीण आठवळे म्हणतोय मी तुला पाहिजे तेवढी माणसं पाठवून देतो.
पुढं काय आता तुमची भूमिका आहे पुढं?
मला न्याय मिळाला पाहिजे, माझ्यावर अन्याय होतो या.